अक्कलकुवा तालुक्यातील डाबला दवबिंदू गोठल्याने अंथरली बर्फाची चादर. उत्तर भारतातून येणाऱ्या थंडीच्या वाऱ्यांमुळे खान्देश गारठला असून तापमानाचा पारा पुन्हा घसरला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये थंडीची तीव्रता अधिक दिसून येत आहे. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळला तापमान नऊ अंशाखाली गेले आहे. त्यामुळे अक्कलकुवा तालुक्यातील डाब या परिसरात दवबिंदू गोठून बर्फाची चादर अंथरल्याचे चित्र दिसून येत आहे. मागील पाच वर्षात चारदा पारा घसरला आहे. यापूर्वी जानेवारी दोन हजार सतरामध्ये, त्यानंतर जानेवारी दोन हजार बावीस, जानेवारी दोन हजार तेवीस, आता डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दवबिंदू गोठले आहेत. परिणामी दवबिंदूचे रूपांतर बर्फाच्या चादरीत झाल्याचे पाहावयास मिळाले होते. काही ठिकाणी तर चक्क वाहनांवर, वृक्षवेलींवर, गवतांवर आणि भांड्यामधील पाण्याच्याही बर्फाचा घट्ट पातळसा थर जमा झाला होता. यावेळी थंडीचे प्रमाण वाढल्याने दवबिंदू गोठून बर्फाची चादर अंथरल्याचे चित्र पीक व इतर गवत यावर पाहावयास दिसत आहे.